पूल दुर्घटना थांबण्यासाठी Nashik मध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत एक अनोखा प्रकल्प राबवण्यात आलाय. Nashik मधील सर्वात जुन्या असलेल्या होळकर पुलावर ब्रिज सर्व्हलन्स सिस्टीम बसवण्यात आली आहे. हा सेन्सर ब्रिज कुठल्याही प्रकारचा धोका झाल्यानंतर लगेच कंट्रोल रूमला अलर्ट करतो, त्यामुळे संभाव्य धोका टळू शकतो. खरं तर आतापर्यंत देशासह राज्यात अनेक पूल दुर्घटना घडल्यात. अशा घटनेनं अनेकांचे जीव देखील गेल्याचं आपण पाहतोय. अशाच घटना थांबवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी हे सेन्सर्स मदत करणार आहेत. Nashik च्या होळकर ब्रिजवर प्रायोगिक तत्वावर ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. तसंच ही यंत्रणा कंट्रोल करण्यासाठी स्मार्ट सिटी कार्यालयात एक कंट्रोल रूम देखील करण्यात आला आहे. Nashik मधील ही यंत्रणा यशस्वी झाली तर नॅशनल हायवेवर असलेल्या पुलावर देखील अशा प्रकारचा प्रकल्प राबवता येईल, अशी माहिती Nashik स्मार्ट सिटी प्रकल्पाचे मुख्य अधिकारी प्रकाश थविल यांनी दिली आहे.
पहिली गोष्ट तर अशी, हा ब्रिज सर्व्हलन्स सिस्टीम असा प्रोजेक्टचं नाव आहे. याचा एक बेसिक उद्देश असा आहे की जेव्हा आपण ब्रिज क्रॉस करतो, एखादा कोणताही ब्रिज असेल, नॉर्मल रोडवरचा जो ब्रिज असेल, तर क्रॉस करताना आपण तो ब्रिज व्यवस्थित आहे आणि आपण त्याच्यावरनं गाडी घेऊन जाऊ शकतो असा विचार करून आपण जातो.
हं, हं,
पण तो खरंच आहे की नाही हे सांगण्याआधी कोणती सिस्टीम नाही आहे, हे सांगण्यासाठीचीच आपली सिस्टीम आहे आणि हीच सिस्टीम याच्यामध्ये काम करते.
हं, हं. ओके.
तर ह्याच्यासाठी आपण ब्रिजच्या येण्यासाठी म्हणजे ब्रिजच्या अगोदर 50 मीटरवरती आणि 30 मीटरवरती आणि परत ब्रिज क्रॉस करून पुढे जाताना त्या साईडने येताना मग त्याच्यावरती पण 50 आणि 30 मीटरवरती असे दोन लॅम्प लावले आहेत दोन्ही ठिकाणी, की ज्याच्यावरती सायरन असेल म्हणजे ऑडिओ अलार्मिंग करता येईल आणि व्हिज्युअली सिस्टीमसाठी सिग्नल पण लावलेले आहेत.
हं.
तर ब्रिजच्या खाली असे सेन्सर्स लावलेले आहेत की जे कंटिन्युअसली डाटा मॉनिटरिंग करतील आणि ब्रिजला काही झालं, त्याने धोक्याची पातळी ओलांडली किंवा तो पडला तर तेव्हा तो लोकांना अलर्ट करून देईल. या संदर्भातली ही सिस्टीम आहे. नाही, हा आता सध्या तरी आपणच पहिल्यांदा करतोय. आपण 2016पासूनच याच्यावरती काम करतोय, तेव्हाच हे पेटंटला पण अप्लाय केलेले.
अच्छा.
सध्या ते त्या प्रोसेसमध्येच आहे आणि त्याच दरम्यानच आम्हाला सरांनी इथे परमिशन दिली लावायला, तहवील सरांनी. तर मग त्याच्यावरूनच आता सध्या काम चालू आहे आणि सिस्टीम आत्ताही सक्सेसफुलच आहे. त्याच्यामध्ये काही फक्त आपल्याला त्याचे पॅरामीटर्स मेजर करून फक्त पॅरामीटर्स सेट करायचे आहेत, बस इतकंच काम बाकी आहे.
देशातला पहिला प्रयोग आहे असं म्हणता येईल?
येस, म्हणू शकतो आपण, काही प्रॉब्लेम नाही.
आपण न्यूमॅटिकली ऑपरेटेड मेकॅनिकल गेट्सवर ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस हे होळकर पुलाखाली आपण गेट प्रस्तावित होते. मग त्यावेळेस आम्हाला तो 120 वर्षापेक्षा ऑलरेडी त्या पुलाला झालेले आहेत आणि मग असा प्रकल्प करत असताना त्याच्या धोक्याची आम्हाला थोडी जाणीव झाली आणि त्याच दरम्यान महाडमध्ये सावित्री नदीवर जी दुर्घटना घडली तर त्याच्यामुळे अजून जास्त आम्ही त्याच्यावर फोकस झालो. आणि मग हे करत असताना Nashik मध्ये अरविंद जाधव नावाचा तरुण ह्या संकल्पनेवर काम करत असल्याचे आमच्या निदर्शनास आले. मग त्याला ते इनपुट मार्गदर्शन देऊन ह्याच्यामध्ये आपण ही बीच सर्व्हायलन्स सिस्टम तयार केलेली आहे. याच्यामध्ये जे वाहनांची जी हालचाल होते त्याच्या अनुषंगाने होरिझॉन्टल, व्हर्टिकल आणि साईडला कंपन निर्माण होतात, त्यामुळे ती पुलाची डिस्प्लेसमेंट होती. त्याच्याबरोबरच पिलरची हालचाल असेल, हवेची गती असेल, आर्द्रता असेल, अशा विविध कारणाने त्या पुलास काही धोका निर्माण होऊ शकतो का, तर ह्या कंपनाचा आपण एक 3-4 महिने अभ्यास करणार आहे आणि त्याच्याने जे रिझल्ट येतील का, हे पॅटर्न सेट झाल्यावर व्हायब्रेशन, तर त्याच्यामध्ये जर काही ॲबनॉर्मल सडन चेंजेस दिसले तर मे बी पुलाला क्रॅक जाऊ शकतो किंवा भविष्यात पूल कोलॅप्स जर झाला तर आपण अलर्ट जनरेट करतो याच्यामध्ये आणि त्या अलर्टद्वारे CCTV cameras आहे, 1 किलोमीटरपर्यंत सायरनची आपण व्यवस्था केलेली आहे. आणि मग भविष्यात हे अलर्ट जनरेट झाल्यानंतर ॲट अ टाईम ते अलर्ट पोलीस यंत्रणा, स्थानिक आरोग्य यंत्रणा असेल, महानगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, यांना ती at a time alert generate होतील कमांड कंट्रोल सेंटर थ्रू. आणि निश्चितच जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमीत कमी होऊन मोठी दुर्घटना घडण्यापासून याचा बचाव निर्माण होईल. आणि ह्यानंतर आपल्याला विविध पुलांसाठी याचा नॅशनल हायवे असो, PWD आहे, यांना रेफर करता येईल की ही कॉन्सेप्ट तुम्ही सुद्धा वापरू शकतात. मग.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.